आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरात आंबेडकर जयंती उत्साहात साजरा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्ताने परभणी शहरात विविध पक्ष, संस्था, प्रतिष्ठान, संघटनाद्वारे आज दिनांक चौदा एप्रिल सोमवार रोजी अभिवादनासह अन्य असंख्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास शेकडो मान्यवरांसह हजारो नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर परभणी शहरातील विविध भागातील संस्था, संघटना, प्रतिष्ठानद्वारे मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाचे आयोजन तसेच वातावरण निर्मितीसुद्धा करण्यात आली. विशेषतः मुख्य रस्ते, चौकमधून निळे झेंडे, छोट्या मोठ्या आकाराचे विविध आशयांचे पोस्टर उभारले गेले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात महापालिका प्रशासनाने सुंदर विद्युत रोषणाई, फुलांची सजावट केली, तर पोलीस प्रशासनाने या परिसरात वाहतुकीवर निर्बंध आणून संपूर्ण मार्ग नागरिकांकरिता खुले केला. सोमवारी सकाळी आठ वाजता या परिसरात भारतीय बौद्ध महासभेद्वारे पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून त्रिशरण व पंचशील घेण्यात आले. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी विविध विभागाचे अधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, समता सैनिक दलाचे अधिकारी, सैनिक, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाळूची अवैध वाहतूक करणारा ट्रॅक्टर स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. जिंतूर तालुक्यातील चारठाणा पोलीस ठाणे हद्दीत रावा परिसरात अवैध वाळूची वाहतूक करणारा ट्रॅक्टर परभणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तेरा एप्रिल रविवार रोजी पकडला. परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, पोलीस नाईक सिद्धेश्वर चाटे, पोलीस शिपाई नामदेव दुबे यांच्या पथक अवैध धंद्याची माहिती काढत असताना चारठाणा पोलीस ठाणे हद्दीत रावा गावाजवळ पुलावर अवैध वाळूची वाहतूक करत असलेला ट्रॅक्टर समोरून येत असताना दिसला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला पाहून ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर घेऊन पसार होत होता, परंतु पथकाने त्या ट्रॅक्टरचा पाठलाग करत ट्रॅक्टर अडविले. ट्रॅक्टर चालकाला विचारपूस करत असताना ट्रॅक्टर चालकाने माहिती दिली, ट्रॅक्टरमध्ये एक बरास वाळू आहे, त्या वाळूची कोणतीही पावती नाही. पथकाने ट्रॅक्टर चालक दशरथ अश्रुबा कुंडगीर व ट्रॅक्टर मालकावर गुन्हा रजिस्टर क्रमांक शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन तीन पाच भारतीय न्याय संहिता व सहकलम अठ्ठेचाळीस सात सहा गौण खनिज कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. पुढील तपास चारठाणा पोलीस करत आहे.
पूर्णा शहरात डॉक्टर आंबेडकर जयंती उत्साहात साजरा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि सामाजिक समतेचे प्रणेते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आज दिनांक चौदा एप्रिल सोमवार रोजी पूर्णा शहरात मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. शहरातील विविध भागात रोषणाई आणि मनमोहक देखाव्यांनी उत्साहाला विशेष रंगत आली. सकाळपासूनच शहरात उत्साहाचे वातावरण होते. मुख्य चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध सामाजिक संघटना, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिकांनी आयोजित केलेल्या मिरवणुकीत बाबासाहेबांच्या कार्याचा गौरव करणारे फलक आणि घोषणा देण्यात आल्या. शहरातील रस्ते रंगबेरंगी सजावटीने, डिजिटल बॅनर आणि रोषणाईने उजळून निघाले होते. दिवसभर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यात बाबासाहेबांच्या विचारावर आधारित गीते आणि भाषणे सादर झाली. स्थानिक कलाकारांनी सादर केलेले देखावे उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. या उत्सवात सहभागी झालेल्या नागरिकांनी बाबासाहेबांच्या समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा विचारांचा प्रसार करण्याचा संकल्प व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आजही आम्हाला प्रेरणा देतात. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही त्यांच्या कार्याला सलाम करतो, असे स्थानिक नागरिकांनी सांगितले. हा उत्सव शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला असून पूर्णा शहराने बाबासाहेबांच्या स्मृतींना उजाळा देत एक आदर्श उदाहरण प्रस्थापित केले आहे. परभणी शहरातील खड्ड्यामुळे रस्त्याची दुरावस्था. परभणी शहरातील doctor Zakir Hussain college corner ते धार रोड खंडोबा बाजार कॉर्नर रस्ता सर्वत्र उखडल्याने आणि रस्त्यावर जागोजागी झालेल्या खड्ड्यामुळे रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याने नागरिकांना रहदारीस असंख्य अडचणीचा सामना करावा लागत आहे. सदरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धुळीचे साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सदरील रस्त्यावरील नालीची साफसफाई होत नसल्याने नालीत प्रचंड प्रमाणात घाण पाणी साचले आहे. मनपा प्रशासनाने सदरील रस्त्यावरील नालीची साफसफाई करून सदरील रस्त्याचे काम तत्काळ करावे, अशी मागणी नागरिकांच्या वतीने केली जात आहे. पूर्णा पत्रकार भवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त पूर्णा येथील पत्रकार भवनात अभिवादन करून जयंती साजरी करण्यात आली. जगभरात चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. संबंध भारतवासी महामानवाची जयंती विविध माध्यमातून साजरी करत अभिवादन करत आहे. पूर्णा शहरातील अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद शाखेच्या वतीने जयंती दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवर पत्रकारांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे पूर्णा तालुका अध्यक्ष मुजीबभाई कुरेशी, गजानन हिवरे, दौलत भोसले, मोहम्मद अलीम, अनीस बाबूमिया, सुशील गायकवाड, गोपी मित्रे, सुशील कुमार दळवी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी दौलत भोसले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर उजाळा टाकला. सेलू नगरपालिकेच्या जुलमी कारभार विरोधात उद्या नगरपालिकासमोर काँग्रेस पक्षाच्या वतीने आमरण उपोषण. सेलू नगरपालिकेच्या आरमूट धोर धोरणाविरोधात उद्या दिनांक पंधरा एप्रिलपासून सेलू नगरपालिका कार्यालयासमोर आमरण उपोषणास सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष पठाण रहीम खान हे बसणार आहे. जाणून घ्या त्यांच्याकडून. बोला सर.
नमस्कार. उद्या दिनांक पंधरा एप्रिल मंगळवार रोजीपासून सेलू नगरपालिकेच्या जुलमी कारभाराविरुद्ध सेलू नगरपालिकेसमोर मी उपोषण करणार आहे. प्रमुख मागण्यामध्ये गोरगरिबांसाठी केंद्र शासनाची जी प्रधानमंत्री आवास योजना आहे ती तात्काळ मंजूर लाभधारकांना त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ रक्कम वर करण्यात यावी. अधिमूल्य नावाखाली जे नगरपालिकेचे भाडेकरू आहेत त्यांना जे लाख दीड लाख रुपये रक्कम त्यांना नोटिसा दिल्या त्या रद्द करण्यात याव्या. तीनशे टक्के भरमसाठ दरवाढ केली ती रद्द करण्यात यावी. नगरपालिकेतर्फे शास्ती म्हणून सावकारी जे दोन टक्के दरमहा शास्ती लावली ती रद्द करण्यात यावी. तसेच नामांतरसाठी रजिस्ट्रीच्या एक टक्के रक्कम जी आकारण्यात आली ती रद्द करण्यात यावी. या नागरिकांच्या प्रमुख मागण्या घेऊन उद्या नगरपालिकेसमोर मी उपोषण करणार आहे. सेलू नगरपालिकेतील नागरिकांना, भाडेधारकांना, दुकानदारांना माझे आव्हान आहे की आपण या उपोषणास सहकार्य करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
सेलू शहरात डॉक्टर आंबेडकर जयंती उत्साहात साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक राजकीय संघटनाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. सेलू नगरपालिका पुतळा परिसर येथे सकाळपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर, परभणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती अशोकनाना काकडे, मनीष कदम, अशोक अंभुरे, मिलिंद सावंत, मारुती चव्हाण, गौतम धापसे, गौतम साळवे, सुबोध काकडे, विठ्ठल खोकर, दीपक धापसे, राहुल जाधव, विकास धापसे, रोहन आकात यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सकाळी अकरा वाजता समाज बांधवाच्या वतीने सामूहिक बुद्धवंदना घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर आंबेडकरी नागरिकांची उपस्थिती होती. संध्याकाळी सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सेलू शहरातील मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हजारोंच्या संख्येने आंबेडकर अनुयायी यांनी सहभाग घेतला. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. डॉक्टर आंबेडकर राज्यघटनेचे शिल्पकार. सलीम इनामदार. शिक्षण क्षेत्र हेच परिवर्तनाचे शस्त्र समजून शिका, संघटित व्हा व संघर्ष करूनच माणूस हे स्वतःची ओळख निर्माण करतो व जात, धर्म, लिंग यापेक्षा माणूस ही ओळख महत्त्वाची असून सामाजिक परिवर्तनाची भूमिका बरोबरच देशातील तमाम शोषित पीडित वर्गासाठी सर्वांना सामाजिक न्याय, सर्वांचा समान विकास व सर्वांना समान अधिकार मिळविण्यासाठी प्रयत्नशील असल्यानेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार आहे, असे प्रतिपादन लोकश्री मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी जयंतीनिमित्त महा महावितरण कंपनीचे झोन क्रमांक तीनमध्ये व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी झोन क्रमांक तीनचे कनिष्ठ अभियंता रवी मुडे हे होते. तर अभियंता मुडे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचारच देशाला प्रेरणादायक होते असे सांगितले. पुढे बोलताना सलीम इनामदार यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या नावाचे देशात सोळा विद्यापीठेपैकी महाराष्ट्रात दोन विद्यापीठ व शेकडो महाविद्यालय आज रोजी कार्यरत असून कोट्यावधी विद्यार्थी शिक्षण घेत आहे व राष्ट्राच्या जनतेच्या भल्याचा विचार करूनच निर्णय नेते मंडळींनी घ्यावे असे बाबासाहेबांना वाटत होते व त्यांना निवडून आणण्यात या देशातील मुस्लिम बांधवाचा सिंहाचा वाटा होता, असेही इनामदार यांनी सांगितले. महावितरण कंपनीच्या कार्यालयात महामानवाची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मनोहर पांचाळ, अशोक कछवे, विनोद गायकवाड, किशोर गायकवाड, अमीर पठाण, गोविंद कुलकर्णी, शेख शफी, अब्दुल शफी, कपिल पैठणे, विशाल आमटी, राहुल पारपल्ली, दत्तराव, मोहम्मद गौस, सय्यद मुजाहिद, शेख फेरोज यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.